डायमंडला चेक करायचे किंवा डायमंड कशा पद्धतीने असतं हे करायचं, क्वालिटी चेक करायचं.
हो, हो. क्वालिटीचं चेक करायची.
आणि त्याच अनुषंगाने मला असं वाटतं की ते डायमंड चेक करता करता तुमच्या राजकीय क्वालिटी त्यात तयार झाली असं म्हणता येईल का?
<laughs> नक्कीच. मला सगळे जे माझ्या आजूबाजूला लोक असतात ते म्हणतात की जशी तुम्हाला डायमंडची पारख करता येते, नक्कीच तुम्हाला राजकारणामध्ये पण गोष्टी पारख करता येतील. तर का जसं वेळ येईल नक्कीच म्हणता येईल की मला लोकांची पारख करता आली तर राजकारण थोडंसं सोपं जाईल असं म्हणायला काही हरकत नाही.
नमस्कार, मी Milind Waghmare, Mind Light news वाहिनीच्या उदय युवा नेतृत्वाचा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आज अशा व्यक्तिमत्वाशी संवाद साधणार आहोत. समाजकारण आणि राजकारण या दोन्ही महत्वाच्या घटकाला पुढे नेण्याचं काम करतायत. खरं तर समाजकारणाशिवाय राजकारण नाही आणि राजकारणाशिवाय समाजकारण नाही असं म्हटलं जातं. त्या दोन्ही महत्वाच्या केंद्रबिंदूला आपल्या सोबत घेत त्यांनी आपल्या जीवनाची भूमिका पुढे नेत आहेत, समाजकारणाला दिशा देण्याचं काम करतायत. आज आपण ज्यांच्याशी संवाद साधणार आहोत ते आहेत भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे कार्यकर्त्या, त्याचबरोबर त्यांनी महाराष्ट्र आर्यवैश्य आर्थिक विकास महामंडळ संघर्ष समितीचे प्रदेश सचिव म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून समाजामध्ये अनेक प्रश्नांना सुद्धा वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे. आज ज्यांच्याशी संवाद साधणार आहोत की त्यांचा आज वाढदिवस सुद्धा आहे. आज आपण संवाद साधूयात कुमारी भावना नंदकिशोर दाशेटवार यांच्याशी. ताई, सर्वप्रथम आपलं माइंड लाईटच्या या विशेष कार्यक्रमाने मनपूर्वक स्वागत. आणि त्याचबरोबर कारण आपला वाढदिवस आहे, समाजकारण आणि राजकारणाला आपण चांगल्या पद्धतीने दिशा देत आहे.
धन्यवाद दादा.
ही दिशा दिवसेंदिवस प्रगतीच्या वाटेवरती जावो आणि उत्तम नेतृत्व म्हणून उदयाला यावं यासाठी आमच्या माइंड लाईट परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद दादा.
खरं तर आपल्या आयुष्याची जी वाटचाल आहे ती परिवारापासून सुरुवात होते, कुटुंबापासून सुरुवात होते. आपल्या कुटुंबिक पार्श्वभूमीच्या संदर्भात आपण काय सांगाल की खरं तर कुटुंबामुळे आपण वाढत असतो किंवा प्रगती होत असते, तर काय सांगाल कुटुंबाच्या बाबतीत?
माझे वडील श्री नंदकिशोर मनोहरराव दाशेटवार हे देगलूर नगरीचे माजी नगराध्यक्ष आहेत आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये मी खूप जवळून पाहिलंय की त्यांनी काय समाजकारण केलेलं आहे आणि लोकांसाठी त्यांची धडपड ही नेहमीच मी पाहिलेली आहे. त्यांच्याकडून मला प्रेरणा सदैव मिळते. आणि त्याच्यापूर्वी पण माझ्या आजोबांनी पण खूप समाजकार्य केलेलं आहे. आज त्यांचं वय झालेलं आहे भरपूर, 90च्या जवळपास आलेले आहेत, पण त्यांचा पण खूप योगदान आहे समाजकार्यामध्ये. रुग्णसेवा मंडळात आज त्यांनी जी स्थापना केली, आज डॉक्टर्स जे व्हिजिट्स आहेत त्याच्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे.
त्यामुळे मलाही संधी मिळते आणि त्या संधीचं सोनं करणं हे माझं कर्तव्य आहे. त्यामुळे मला नक्की समाजकार्य पुढे करण्यामध्ये आवडेल.
कुटुंबाकडून समाजकारण आणि राजकारणाचे बाळकडू तुम्हाला मिळत गेले.
हो.
खरं तर आपल्या कुटुंबामध्ये किती सदस्य आहात हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. काय सांगाल याबद्दल?
नक्की नक्की. माझ्या बाबांना 5 भाऊ आहेत आणि एक बहीण आहे. सगळ्यात लहान बहीण आहे. त्याच्यामध्ये माझे बाबा देगलूरला स्थायिक आहेत आणि बाकीचे काका इंजिनियर्स आहेत 2, आणि एक काका हैदराबादला कार्डिओ सर्जन आहेत आणि तिकडेच हैदराबादला माझी आत्या गायनकोलॉजिस्ट आहे. तर माझ्या वाढदिवसानिमित्त आपण जे शिबिर घेतोय कर्करोगासाठी, तर त्याच्यामध्ये नक्कीच माझे काका आणि आत्या येतील आणि त्यांचं माझ्यासाठी जे त्यांच्या मनात भावना आहेत त्यामुळे त्यांनी वेळातला वेळ काढून आज आपल्याकडे येत आहेत आणि मार्गदर्शन करतील शिबिराला, याचा मला खूप आनंद आहे.
खरं तर आपल्या वाढदिवसानिमित्त आपण हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आपण राबवलेला आहे.
हो.
परंतु विशेषतः अनेक ठिकाणी आपण पाहतो की आरोग्य शिबिरं राबवली जातात, परंतु आपण कॅन्सर, कर्करोग याच आजारावरती आपण हा आरोग्य शिबिराचा प्रायोजन करण्यात आलेला आहे. नेमकं काय कारण आहे यामागचं?
आज आपण पाहताय महिलांमध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे, स्पेशली ब्रेस्ट कॅन्सर आणि सर्वायकल कॅन्सर, गर्भपिशवीचा कॅन्सर याचं प्रमाण वाढलेलं आहे. छोट्यातली छोटी गाठ सुद्धा आपण जर आज अवॉइड केलं तर ते आपल्याला नंतर कॅन्सरचं असतं हे कधी कधी कळतं. मग त्यावेळेस जेव्हा आपल्याला उशिरा निदान होतं, मग काही गोष्टी आपल्या हातात नसतात. त्यामुळे लातूरचे सुप्रसिद्ध तज्ज्ञ आहेत कॅन्सरचे डॉक्टर अजय पुनपाळे सर, हे माझे काकांचे जवळचे मित्र आहेत. त्यांनी आपल्याला वेळ दिली 6 तारखेला आणि खूप सुंदर नियोजन केलंय आपण. लकीली आपल्याला सरकारकडनं सुद्धा मदत मिळते. सरकारकडनं एक व्हॅन येते आहे ज्याच्यामध्ये आपण टेस्ट करू शकतो. समजा कोणाला गाठ आहे, आपण बायोप्सी करतो कॅन्सरसाठी, तर बायोप्सीची टेस्ट सुद्धा आपल्याला त्या दिवशी सरकारकडनं मदत मिळते. तर माझी एकच इच्छा आहे की सगळ्या महिला भगिनींनी ह्या शिबिराचा लाभ घ्यावा. जवळपास आपण ओरल कॅन्सरसाठी डेंटिस्ट सुद्धा बोलवलेले आहेत. ओरल कॅन्सरचं पण प्रमाण जास्त आहे आणि डॉक्टर अजय पुनपाळे सर आपल्याला जवळजवळ 1 तास संवादासाठी देतील, ज्याच्यामध्ये आपल्याला जर काही डाऊट्स असतील आपण त्यांना विचारू शकतो आणि ते त्यांना उत्तर देतील नक्कीच. त्याच्यामुळे लोकांच्या मनात जे शंका आहेत ते सुद्धा दूर होतील आणि एक अवेअरनेस, जनजागृती सुद्धा लोकांमध्ये होईल की कुठल्या सिमटम्सला आपण केअरफुली निदान केलं पाहिजे हे लोकांना कळायला पाहिजे. आणि याचं एक मेन कारण हे आहे की माझी स्वतःची आजी, माझ्या बाबांची आई, यांना कॅन्सर झालं होतं. त्यामुळे मी जवळून पाहिलंय की त्यावेळेस पूर्ण परिवार किती डिस्टर्ब होता आणि पेशंटला सुद्धा किती त्रास होतो, हे मी खूप जवळून अनुभवलंय. त्यामुळे मला ही कल्पना आली की आपण एक कर्करोगाचं शिबिर घेतलं पाहिजे.
म्हणजे मुळामध्ये आपण त्या व्यथा अनुभवलेल्या आहेत आणि त्या इतर घरामध्ये होऊ नये किंवा बाकी कोणाला यासारखा त्रास होऊ नये यासाठी हा अत्यंत चांगला उपक्रम आपण राबवला.
हो, अनुभवलेल्या आहेत. होऊ नये. नक्की. हो.
त्यामध्ये परिवारापासूनच समाजकार्याला दिशा मिळते आणि आपल्या वाढदिवसाचा औचित्य साधून एक चांगला आपण उपक्रम सुद्धा देगलूर नगरीमध्ये राबवत आहात.
हो.
खरं तर तो अत्यंत कौतुकास्पद आहे.
धन्यवाद.
ताई, एकूणच माणसाला म्हटलं जातं की शिक्षण ही दिशा देत असते.
हो.
तर आपण उच्च शिक्षित आहात, परंतु आपण कुठे शिक्षण घेतलं आणि कशा पद्धतीने शिक्षण घेतलं, कोणत्या फॅकल्टीमध्ये आपलं शिक्षण झालं, काय सांगाल आमच्या रसिकांना?
माझं शालेय शिक्षण मराठी माध्यम सेमी इंग्लिशमधून झालेलं आहे. जस्ट त्यावेळेस सेमी इंग्लिश चालू झालेली होती. साधना हायस्कूलमधून माझं शालेय जीवन हे केलेलं आहे. 10वी माझी साधनामधनं झालेली आहे. आणि असं म्हणतात की पाया मजबूत असेल तर चांगली उभारणी होते, तर त्यामध्ये साधना शाळेतील सर्व शिक्षकांचं मोठं योगदान आहे. त्यानंतर 11वी आणि 12वी यशवंत कॉलेज नांदेड इथे केलं आणि मग पुढे ग्रॅज्युएशनसाठी मी मुंबईला गेली. SNDT university खूप नामांकित युनिव्हर्सिटी आहे. त्या युनिव्हर्सिटीमधनं मी BSc in jewellery designing and manufacturing केलं. जसं की बाबा आज आमच्याकडे ज्वेलरी शोरूम आहे, दागिन्यांचाच व्यवसाय आहे. त्यामुळे माझी इच्छा होती की त्या क्षेत्रामध्ये एक डिग्री घ्यावी. मग ती डिग्री घेतल्यानंतर पुण्याला MIT कॉलेजमधनं MBA केलं, इंटरनॅशनल बिझनेस मॅनेजमेंटमधून. आणि खूप दिवसापासून बाबांजवळ इच्छा व्यक्त केली होती की राजकारणात यायचंच आहे, पण मग फायनल एक्झाम्स आणि या सगळ्याचं प्रेशर होतं आणि मग आता ती संधी मला मिळाली आहे. आणि मागच्या 5 वर्षात मुंबई येथे एक मल्टीनॅशनल कंपनी आहे, US based, GI नाव आहे कंपनीचं. तिथे मी ॲज अ डायमंड ग्रेडर म्हणून 5 वर्ष काम केलं. तर डायमंड ग्रेडिंग असते की डायमंड चेक करायचं असतं आणि डायमंडची क्वालिटी डिसाईड करायची असते.
येस.
तर त्या क्षेत्रामध्ये मला 5 वर्षाचा अनुभव आहे. आणि त्यानंतर आता मी इथे आहे. MNC मध्ये जॉब केल्यानंतर जेवढं शिकायला नाही मिळत, आज इथे लोकल ग्राउंड लेवलवरती मला खूप चांगले अनुभव येतात आणि शिकायलाही भरपूर मिळते. आणि पुढील हां.
तर आपण म्हणालात की आपलं शिक्षण तर खूप महत्वाचं आपण आहेच.
हो.
आपण विशेषतः आपला जो पारंपरिक जो व्यवसाय आहे त्या व्यवसायाला अनुसरून आपण शिक्षण घेतलेलं आहे.
हो.
त्यानंतर मल्टीनॅशनल कंपनीमध्ये सुद्धा आपण काम केलात.
हो.
आता एक बोलता बोलता आपण म्हणालात की डायमंडला चेक करायचे किंवा डायमंड कशा पद्धतीने असतं हे करायचं, क्वालिटी चेक करायचं आणि त्याच अनुषंगाने मला असं वाटतं की ते डायमंड चेक करता करता तुमच्या राजकीय क्वालिटी त्यात तयार झाली असं म्हणता येईल का?
हो, हो. क्वालिटी चेक करायची. <laughs> नक्कीच. मला सगळे जे माझ्या आजूबाजूला लोक असतात ते म्हणतात की जशी तुम्हाला डायमंडची पारख करता येते, नक्कीच तुम्हाला राजकारणामध्ये पण गोष्टी पारख करता येतील. तर का जसं वेळ येईल नक्कीच म्हणता येईल की मला लोकांची पारख करता आली तर राजकारण थोडंसं सोपं जाईल असं म्हणायला काही हरकत नाही.
आपण वेगवेगळ्या कंपन्यामध्ये काम केले, त्या कंपनीमध्ये त्याचा जो उपयोग आहे तो समाजकारण राजकारण करताना आपल्याला कशा पद्धतीने होईल, काय वाटतं?
आता जसं मी नक्की म्हटलंय की MNC मध्ये काम केल्यानंतर जेवढा अनुभव मला आला नाहीये तो सध्या मला ग्राउंड लेवलवरती येतोय. पण MNC मध्ये काम करताना लोकांशी कम्युनिकेट कसं करायचं, आपल्या सोबतच्या कलिगशी रिलेशन्स कसे ठेवायचे, नक्कीच हे मलाच इथे उपयोगाला येत आहे. आणि बरेच वर्ष माझे मुंबईमध्ये गेलेले आहेत आणि मागच्या काही वर्षापासून मी इथे आहे. लोकांनी मला भरपूर सजेशन्स दिलेत की राजकारणामध्ये लोकांशी कसे कनेक्टेड राहायचं, कारण मी एवढ्या वर्ष नसल्यामुळे लोकांमध्ये जास्त माहिती नव्हती. माझी ओळख अशी होती की नंदू दाशेटवारची मुलगी आहे. पण मागच्या 2-3 वर्षांपासून लोकांशी कनेक्टेड झाल्यामुळे आता लोक मला नावाने ओळखतात की ही भावना दाशेटवार आहे. तर असं हे बघून वाटतंय की थोडंसं आपण काहीतरी योगदान दिलंय, त्यामुळे लोकांमध्ये आता कनेक्टेड आहे मी.
खरं तर आपण आता म्हणालात की आपण ग्राउंडला आपण काम करायला लागलो, त्यामुळे आपली चांगली ओळख झालेली आहे.
हो. हो.
मी असं म्हणणार नाही की ओळख झाली आहे, कारण मुळामध्ये आपण ओळख नुसती निर्माण केली नाही तर प्रशासनाला सुद्धा महत्वाच्या तुमच्या निवेदना असतील, तुमचे कार्य असतील, त्यातून प्रशासनाला जागे केलात आणि कामाला सुद्धा लावण्याचं आपण काम केलेलं आहे.
हो.
त्यामुळं असं वाटत नाही का की आपण या क्षेत्रात उतरलो आणि या क्षेत्राचा उपयोग समाजासाठी चांगल्या पद्धतीने करीत आहोत आणि त्याची फलित सुद्धा चांगली मिळत आहेत?
हो, नक्कीच. आज मी जे पण निवेदन देत आहे त्याच्यावरती लवकर निर्णय होत आहेत. तर याच्यात हे पण म्हणायला हरकत नाही की आपले जे देगलूर बिलोलीचे लोकप्रिय आमदार आहेत जितेशदादा अंतापूरकर, हे स्वतः एक युवा नेता आहेत. तर त्यांची पण खूप धडपड असते की जे युवा आज राजकारणात येत आहेत तर त्यांना आपण कसं प्रोत्साहन दिलं पाहिजे हे त्यांच्याकडनं नक्की शिकावं लागेल.
येत आहे
कारण आज आपण एक आमदार म्हणून जे निवेदन आमदारांना देतोय त्याच्यावरती किती त्वरित तात्काळ ते ऍक्शन घेत आहेत हे खरंच कौतुकास्पद आहे. आणि जे आमदार पण सोडून जे बाकीचे आमचे सोबतचे नेते आहेत देगलूरचे, त्यांच्या मनात ही माझ्याबद्दल खूप चांगली भावना आहे. सगळे जे सिनियर्स आहेत, ऑलमोस्ट सगळे सिनियर्स आहेत, मी खूप छोटी आहे त्यांच्या पुढे, तर त्यांचं खूप असतं मला सपोर्ट नेहमीच. कंतेवार काका असतील, बळेगावकर काका असतील, नेहमी माझ्या सपोर्टमध्ये असतात. कुठलीही मदत लागली कधीही कॉल करते आणि त्यांची मदत असते मला.
ताई, आपण राजकारणात पदार्पण केलेलं आहे, समाजकारण सुरू केलेलं आहे.
हो हो
मध्यंतरी एक आपण निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनाच्या नंतर त्वरित बस सेवा सुरू झाली.
हो. हो.
काय काय प्रसंग होता, काय त्याबद्दल काय सांगा तुम्ही?
आपल्या सर्वांनाच माहिती आहे की देगलूर आगारामध्ये, बस आगारामध्ये 10 नवीन बसेस आलेले आहेत. तर त्याचं आपल्या देगलूर बिलोलीच्या आमदारांच्या हस्ते उद्घाटन होतं. त्यानिमित्ताने आम्ही तिकडे जमणार होतो सगळे आणि बऱ्याच दिवसांपासून माझ्याकडे असे लोकांचे कॉल्स येत होते की ताई, आम्ही जेव्हा धर्माबादसाठी पाहतो बसेस तर इथून बिलोलीला जाणं सोपं आहे, पण बिलोलीला जवळजवळ 6 ते 7 तास वेटिंग असायची, तिकडनं बसेस मिळायची नाही धर्माबादसाठी. तर त्यामुळे त्यांनी जे निवेदन दिलं होतं ते माझ्या त्यावेळेस लक्षात आलं की आता आज नवीन बसेस आले तर आपण एक निवेदन दिलं पाहिजे आणि रिक्वेस्ट केली पाहिजे नवीन बसेससाठी. तर तिथले जे DM आहेत अकुलवार काका, त्यांनी सुद्धा आमदार सरांना सांगितलं की ह्या बसेसची गरज आहे, ह्या रूटवरती बसची गरज आहे आणि हा रूट असा आहे की नक्कीच प्रवासी तिथे मिळतील, की ही रूट अशी नाहीये की बस चालू केली पण आपल्याला प्रवासी मिळणार नाहीये.
बंद.
तर त्यामुळे लगेच आमदार सरांनी नांदेडच्या DMशी बोललो कॉलवरती आणि मग लगेच तात्काळ निर्णय झाला की देगलूर आणि धर्माबाद वाया नरंगल तमलूर ह्या रूटवरती आपण चालू केली बस.
ताई, खरं तर राजकारणामध्ये समाजकारण जेव्हा करतात तर आपल्याला त्यांचा फायदा मिळतो का, ते मतदारसंघातले माझे आहेत का, असा विचार केला जातो. पण तुमच्या मनामध्ये असा विचार आला नाही का ती बस धर्माबादला जाते, मला काही फायदा होणार नाही, असं अनेकदा होतं, पण तसा मनामध्ये कधी विचार आला नाही?
हो. नाही, माझं राजकारणात येण्याचं मूळ कारण हेच आहे की समाजकारण करायचं आहे. राजकारण सगळे 100% करत असतील, मी हे नाही म्हणणार की मला 100% समाजकारण करायचंय. राजकारणासोबत जास्त समाजकारण करायचं आहे मला, कारण माझ्यासमोर माझे आयडल माझे बाबा आहेत ज्यांनी समाजकारण जास्त केलंय, त्यामुळे ही गोष्ट माझ्यासाठी अवघड नाहीये. मी सदैव समाजकारणासाठीच असेन.
खरं तर आपण एवढे शिक्षण घेतलं, आता कुटुंबाकडून कोणीतरी असं म्हटलं नाही का तुमचं एवढं शिक्षण झालेलं आहे, एवढं शिक्षण करून परत गावाकडे काय काम आहे किंवा राजकारण करण्याची काय गरज आहे किंवा समाजकारणाकडे काय बाकी आम्ही पाहतो, असं कधी कोणी म्हणलं नाही का की तुम्हाला एवढी चांगली संधी मिळते तरी ती सोडून तुम्ही इकडे आलात, नेमकं का?
नाही, डिप्लोमॅटिक आन्सर म्हणून म्हणणार नाही मी, पण घरातल्या सर्वांनीच माझ्या या निर्णयाला सोबत त्यांनी होकार दिला. त्यांचं म्हणणं नक्कीच होतं की जॉब सोडताना विचारपूर्वक डिसिजन घे. पण नक्की त्यांच्याच सपोर्टमुळे आज मी इथे आहे. मागच्या 2-3 वर्षापासून जे कामं करते ते त्यांच्या परमिशनशिवाय पॉसिबल नव्हतं किंवा त्यांच्या सपोर्टशिवाय पॉसिबल नव्हतं. कारण बाबांना जेवढी राजकारणात आवड आहे, हा एक असा विषय की बाबा नाहीच म्हणू शकत नाही. आणि आई पण खूप एक्सायटेड होती माझ्या या निर्णयाला.
म्हणजे मुळामध्ये अनेकदा अनेक कुटुंबामध्ये असं होत असतं की आपण शिक्षण घेतल्यानंतर त्या क्षेत्रामध्ये आपण काम करावं, परंतु आपल्या आईवडिलांनी शिक्षणानंतर सुद्धा या क्षेत्रासाठी, समाजकारणासाठी आणि विशेषतः राजकारणासाठी तुम्हाला परमिशन दिली.
हो.
खरं तर कौतुकास्पद बाब आहे.
धन्यवाद.
ताई, येणाऱ्या काळामध्ये आपण जेव्हा आपण विचार करू तर भारतीय जनता पार्टीकडून तुम्हाला संधी मिळते, चांगल्या पद्धतीचा सपोर्टही मिळतं.
हो. हो.
तर भारतीय जनता पार्टीकडे कशा दृष्टिकोनातून पाहता? कारण मोदी सरकार असते किंवा त्यानंतरचा आपला महाराष्ट्राचं सरकार असेल, स्त्रियांच्या दृष्टिकोनातून अनेकदा उपक्रम राबवले जातात.
हो. हो.
स्त्री शक्तीला म्हणजे शक्तिमान करण्यासाठी, तिला सक्षम करण्यासाठी प्रयत्न केले जातात.
हो.
काय सांगाल याबद्दल?
नक्कीच भारतीय जनता पार्टीचा इतिहास पाहिला तर महिलांना खूप संधी मिळते आणि आता राजकारणामध्ये महिलांना आरक्षण सुद्धा आहे. आणि भाजपाच्या कणखर नेत्या आपण पाहिलात तर चित्राताई वाघ, फक्त टीव्हीवरती नाही तर मला त्यांच्यासोबत जवळजवळ दिवस स्पेंड करण्याचा मला वेळ मिळाला. मागच्या लोकसभेमध्ये ताईंची देगलूरला व्हिजिट झाली होती. त्यावेळेस ताई जवळजवळ माझ्या घरी होत्या जवळपास 5 ते 6 तास. तर त्यांचा जवळून परिचय झाला. आपण नेहमी टीव्हीवरती पाहतो त्यांचं कणखर बोलणं वगैरे, स्पष्ट बोलतात, स्पष्ट बोलणाऱ्या नेत्या आहेत त्या. पण जेव्हा जवळून त्यांच्यासोबत वेळ घालवण्याचा मला वेळ मिळाला, खूपच अभ्यासू आहेत आणि स्पष्ट बोलणार आहेत. आज त्या विधान परिषदेवरती आज आमदार म्हणून विराजमान झालेले आहेत. आणि नांदेड जिल्ह्याकडे पाहता आपल्याकडे महिला आहेत बीजेपीमध्ये, त्यांच्याकडनं खूप प्रेरणा मिळते मला. आणि देशाचे नेतृत्व तर मोदीजी आहेतच, पण महाराष्ट्राचं नेतृत्व आपण पाहताय फडणवीस साहेब, त्यांच्या नेतृत्वामध्ये आपण महिलांसाठी बरेच योजना आणलेल्या आहेत, जशी की लाडकी बहीण योजना. ह्या पूर्वीच्या सरकारने खूप योजना बोलून दाखवल्यात पण अंमलात कधीच आणल्या नाही. पण आज लाडकी बहीण योजना आपल्याकडे चालू आहे, निराधार आहे, अशा बऱ्याच योजना आहेत. मुलींच्या शिक्षणासाठी असो, जी आपण फीस माफ करतोय, आज ग्रॅज्युएशनसाठी किंवा कुठल्याही मुलींच्या शिक्षणासाठी हे खूप मोठे निर्णय आहेत आणि गरजेचे निर्णय आहेत. भविष्यात सुद्धा असंच महिलांसाठी खूप योजना भाजपाकडून येतील याचा नक्कीच मला विश्वास आहे.
या सगळ्या योजना तुमच्या भगिनीला मिळत आहेत, म्हणजे महिलांसाठी ते अत्यंत चांगल्या पद्धतीचे फायदेशीर ठरत आहेत.
हो.
एक महिला म्हणून काय भावना व्यक्त कराल?
असं जर समाजामध्ये मी फिरते, मिक्स कमेंट येतात की 1500नी काय होणार आहे. पण आपण 1500 ह्याची व्हॅल्यू जी असते त्या बाईला विचारलं पाहिजे जिच्या घरी कोणी कमवतं नाहीये, तिच्या घरी त्या 1500नी खूप गोष्टी घडून येतात. त्यामुळे जी मदत मिळते आपल्याला सरकारकडनं, आपण त्याचं खूप आनंदाने स्वागत केलं पाहिजे. आणि आज खूप भगिनी अशा पण मिळतात की ताई आज फडणवीस साहेबांमुळेच आमचं आज घर चालतंय किंवा मुलीच्या माझ्या शिक्षणासाठी मदत होते. ह्या गोष्टी ऐकून खूप आनंद होतात आणि ते जेव्हा असं बोलतात की तुमची सरकार आम्हाला देते, हे ऐकल्यावर एक वेगळा आनंद येतो मनामध्ये.
याचबरोबर आता आपण म्हणलात की समाजासाठी वेगवेगळे आपण उपक्रम राबवलेले आहेत, म्हणजे स्त्रियांना शिक्षणासाठी प्रेरित करणं असेल, त्यांना मदत करणे असेल, वेगवेगळ्या उपक्रमातून तुम्ही महिलांच्या सहवासात जात आहे, तुम्ही महिला शक्तीला पुढे आणण्याचं काम करताय.
हो. हो.
तर येणाऱ्या काळामध्ये सुद्धा राजकारणात अशा पद्धतीने महिला जसं आज तुम्ही तयार होत आहे तशी येतील किंवा त्यांच्यासाठी तुम्ही काय कराल?
हो. नक्कीच, नक्कीच. आज खूप मुली भाजपा युवा मोर्चामध्ये आहेत आणि खरंच खूप सुंदर काम चालू आहे. पूर्ण जिल्ह्याबद्दल मी जास्त बोलू शकेल, त्याच्या बाहेरचं मला एवढं माहिती नाहीये. पण जिल्ह्यातही खूप मुली ऍक्टिव्ह आहेत आणि चांगल्या पदावरती आहेत. आणि आत्ताच आपला जो पुलवामा अटॅक झाला होता त्यामध्ये पण 2 महिलांनी पूर्ण लीड केलेलं आणि खूप सक्सेसफुली पार पाडले त्यांनी. त्यांच्यामुळे आज जो पण विजय झाला भारताचा पाकिस्तानावरती, खूप कौतुकास्पद आहे.
म्हणजे हा जो दृष्टिकोन आहे आपल्या सरकारचा, नक्कीच येणाऱ्या काळामध्ये स्त्रियांना सकारात्मक दृष्टिकोन देण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. मुळामध्ये आपला वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या अनुषंगाने वेगवेगळे आपण उपक्रम राबवलेले आहेत.
हो. हो.
म्हणजे जे ज्येष्ठ आहेत त्याच्यासाठी काठी वाटप आहे, ज्या महिला स्वच्छतेचं काम करतायत त्यांच्यासाठी सुद्धा साडी देऊन त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. त्याचबरोबर जे शिक्षण घेणारे मुली आहेत त्यांच्यासाठी वह्या आणि पेना याचंही वाटप आहे.
हो.
आणि जे होमगार्डमध्ये म्हणजे देशाच्या संरक्षणामध्ये, अंतर्गत संरक्षणामध्ये महत्वाची भूमिका बजावतात त्या महिलांचा सुद्धा आपण सन्मान करणार येणार आहे.
हो. हो. करणार.
खरं तर हे एकाच वेळेस वेगवेगळे उपक्रम आपण काय राबवावे वाटले किंवा अशा सगळ्याच व्यक्तींचा सन्मान केला पाहिजे किंवा त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, ही भावना नेमकी मनामध्ये कशी आली, असे विचार निर्माण कसे झाले?
बर्थडे म्हटल्यावरती आपण फक्त केक कटिंग अशा प्रोग्रामवरती फोकस करतो. पण जसं मी पूर्वी पण बोलली की मला समाजकारणमध्ये खूप करण्याची आवड आहे. तर आणि 31 मे रोजी आपण आपल्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई यांची जयंती झालेली आहे. त्यांचं योगदान पाहता ही फार छोटी गोष्ट आहे मी जे उपक्रम राबवते. पण अहिल्याबाई जी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आपण असे उपक्रम घेणार आहे. जी राजमाता आपल्या महिलेसाठी ज्यांनी हुंडाबळी असो किंवा एखाद्या विधवेचा पुनर्विवाह असो, ह्या गोष्टीवरती त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याची सुरुवात त्यांनी स्वतःच्या मैत्रिणीपासून केली पुनर्विवाहाची. तर त्यांच्या योगदानापुढे आपण त्यांच्या जयंतीनिमित्त जर माझ्या हातून जर छोटे छोटे उपक्रम झाले तर मी भाग्यवान समजेन स्वतःला.
आपल्या खरंच या उपक्रमाचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण हल्ली आपण पाहतो समाजामध्ये स्वतःच्या आई वडिलाकडे सुद्धा दुर्लक्ष करणारी पिढी निर्माण होत आहे आणि या पिढींना किमान एक दिशा मिळावं असा आपला हा उपक्रम आहे.
हो. नक्की.
महिलांना शिक्षणाकडे सुद्धा आपण मोटिवेट करताय, ही पण आनंदाची बाब आहे.
हो.
अशा वेगवेगळ्या उपक्रमातून आपण समाजसेवेचं व्रत आपण हातामध्ये घेतलेलं आहे आणि एकूणच आपल्या कुटुंबाकडूनही चांगल्या पद्धतीने सहकार्य आणि सपोर्ट तुम्हाला मिळतोय.
हो हो.
आणि शेवटचा प्रश्न ताई, आज तुम्ही या ठिकाणी आहात, पण राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये पुढे दिशा ठरवत असतो, तर आपण काही पुढे दिशा ठरवली का?
नक्की. हो.
राजकारणात तुमच्या पक्षाने जर संधी दिली तर म्हणजे निवडणुकीमध्ये उतरणार आहात का? काय नेमकं तुमची काय येणारी भूमिका असणार आहे?
भाजप हा एकमेव असा पक्ष आहे की जिथे तुम्हाला बोलण्याची गरज नाहीये की माझा हा टार्गेट आहे किंवा गोल आहे. तुमचे जे आता बीजेपी असा पक्ष आहे की तुम्हाला ऑब्झर्व करत असतो कंटिन्यू. ॲज अ कार्यकर्ता तुमचं योगदान काय आहे, तुम्ही काय करत आहे, तुमचं कॅलिबर पाहून पक्ष ठरवतं की तुम्हाला ही संधी मिळायला हवी आणि नक्कीच पक्षाने जी कुठली संधी देईल त्याला न्याय मिळेल असं काम माझी करण्याची तयारी आहे, इच्छा आहे.
ताई, एक महिला म्हणून खरं तर ग्राउंडला काम करणं कधी कधी अवघड बाब असते.
हो. हो, नक्कीच.
तसं आपल्या पक्षातून अनेक महिला भगिनी या क्षेत्रातला न्याय देण्याचे काम करतायत, पण तुम्हाला जेव्हा या क्षेत्रात काम करतायत ते काही अडचणी, काही समस्या जाणवतात कधी?
हो. नाही, अजून तरी अडचणी जाणवल्या नाहीत. जशी मी बोलले की देगलूरची टीम खूप सपोर्टिव्ह आहे आणि महिला म्हणून आमदार साहेबांचं खूप मोठं माझ्यावरती सपोर्ट सिस्टीम असल्यासारखं आहे आणि आमदाराची आई शीतल काकू ह्या पण मला नेहमी मुलीसारखं सपोर्ट करतात की बाळा तुला काय मदत लागली मला सांग, आपण करू ती कामे. आणि आपली कामं समाजासाठीच आहेत, पर्सनल नाही आहेत. त्यामुळे मला वाटत नाही कुठे अडथळे येतील पुढे चालून सुद्धा.
नक्कीच ते आपण अत्यंत सहजरित्या आपण आमच्याशी हितगुज साधलात. खरं तर वाढदिवसाचं औचित्य आहे, परंतु वाढदिवसाच्या निमित्तानं आपलं जे नेतृत्व दिवसेंदिवस मोठं होत चाललेलं आहे, व्यापक होत चाललेलं आहे.
हो.
अजून त्यांना बळ मिळो, येणाऱ्या काळात चांगल्या पदावरती विराजमान हो, यासाठी सुद्धा आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. अशीच प्रगती आमच्या देशातल्या प्रत्येक भगिनीची हो, याही सदिच्छा व्यक्त करतो आणि आपण माइंडलाईटशी संवाद साधला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आज मला इथे बोलवून हा जो इंटरव्ह्यू आपण घेतलाय त्याबद्दल मी खूप खूप मनस्वी आभार व्यक्त करते, कारण आज आपण पाहताय मीडियामध्ये महिलांना जास्त कोणी फोकस करत नाहीये, पण आज तुम्ही एवढ्या आवडीने मला आमंत्रण केलं आणि हा इंटरव्ह्यू घेतला त्याबद्दल आपले खूप खूप मनस्वी आभार. धन्यवाद.